अनेकदा आपण नैवेद्य दाखवतो, पण काही लहान गोष्टी राहून जातात. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण विधी सोप्या भाषेत सांगितला आहे. सर्वप्रथम देवापुढे जमिनीवर पाण्याचे एक छोटे चौकोनी मंडल बनवावे आणि त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. ताट कधीही थेट जमिनीवर ठेवू नये. नैवेद्याच्या ताटातील प्रत्येक पदार्थावर एक तुळशीचे पान ठेवावे. तुळशीशिवाय नैवेद्य पूर्ण मानला जात नाही. उजव्या हातात पाणी घेऊन नैवेद्याच्या ताटाभोवती 2 किंवा 3 वेळा गायत्री मंत्र म्हणत पाणी फिरवावे. पाणी फिरवून झाल्यानंतर उजव्या हाताच्या बोटांनी नैवेद्याचा घास देवाकडे अर्पण करत असल्याचे दर्शवत खालील 5 मंत्र म्हणावेत. शेवटी कुलदैवताचे नाव घेऊन उजव्या हाताने पळीतले पाणी ताम्हणात सोडावे. नैवेद्य नेहमी शुद्ध, सात्विक आणि प्रेमाने बनवलेला असावा. दररोज पंचपक्वान्न शक्य नसल्यास घरातील साधा वरण भात किंवा साखर फुटाणे, दूध साखर यांचा नैवेद्यही चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर देवाला हात जोडून "हे देवा, मी अर्पण केलेला हा नैवेद्य स्वीकारावा" अशी नम्र प्रार्थना करावी. थोड्या वेळानंतर तो नैवेद्य देवासमोरून उचलून घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samarth.